बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
तावडे हॉटेल चौकात उभारणार कोल्हापूरचे नवीन प्रवेशद्वार, तीन कोटीचा निधी जाहीर, आमदार राजेश क्षीरसागर. कोल्हापूर शहराच्या स्वागत कमानीची प्रचंड दुरावस्था झाली असून अनेक ठिकाणी स्वागत कमानीची पडझड झालेली आहे. तसेच स्वागत कमान अत्यंत धोकादायक बनले आहे. कमानीतून हजारो वाहने ये जा करतात, त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास प्रचंड नुकसान होण्याची शक्यता आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आज महाराष्ट्र राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर यांनी मनपा अधिकाऱ्यांसोबत या कमानीची पाहणी केली. यावेळी महानगरपालिका अधिकाऱ्यांना सूचना देताना आमदार क्षीरसागर यांनी या कमानीचे स्ट्रक्चर ऑडिट केले असता कमान पूर्णपणे उतरून घेणे आवश्यक असून येत्या दोन ते चार दिवसांमध्ये ही कमान उतरून घेण्यात यावी. तसेच शहरात प्रवेशद्वारासाठी तावडे हॉटेल चौकात नवीन कमान उभी करण्यासाठी आराखडा तयार करण्यात यावा. कमानीच्या सुंदर आणि आकर्षक अशा डिझाईनसाठी डिझाईन स्पर्धा घ्याव्यात. राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या ऐतिहासिक कोल्हापूर शहराच्या वैभवात भर घालणारी, पुढील काळात वाढणाऱ्या वाहतुकीचा अभ्यास करून भव्य प्रवेशद्वारच डिझाईन करण्यात यावे. या प्रवेशद्वार तावडे हॉटेलजवळ उभारण्यात येणार असल्याने जागा देखील मोठी मिळेल. या कमानीसाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी संपर्क केला असून तीन कोटीचा निधी तात्काळ मंजूर करण्यात येणार आहे. यावेळी आमदार राजेश क्षीरसागर म्हणाले.
कोल्हापूर शहराला स्वागत करणारी जी कमान आहे याची झालेली दुरावस्था या संदर्भात ज्यांनी कुणी सोशल सोशल मीडियालिस्टनं हा आवाज उठवला त्याचा सर्वप्रथम मी त्याचं अभिनंदन करतो. याची दखल घेऊन तातडीनं आम्ही सर्वांनी अधिकारी असतील यांनी या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. या ठिकाणी स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये असं दिसून येतं की ही कमान जी आहे ती आता काढावी लागेल आणि या ठिकाणी नवीन कमान करावी लागेल आणि त्यामुळे आज तातडीनं जो भाग पडताना दिसतोय हा काढण्याचे आदेश मी दिलेले आहेत आणि तातडीने या दोन चार दिवसामध्ये ही कमान डिमॉलिश करून नवीन कमान जी आपल्याला करायची आहे या संदर्भात स्पर्धा, डिझाईनची स्पर्धा घेण्याचा निर्णय आज या ठिकाणी झालेला आहे. आणि अतिशय सुंदर अशी कमान छत्रपती शाहू महाराजांच्या या जिल्ह्याला, शहराला शोभेशी कमान या ठिकाणी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि यासाठी मी सन्माननीय पालकमंत्र्यांशी देखील सकाळी बोललेलो आहे. या ठिकाणी तातडीचे तीन कोटी रुपये आज आम्ही या ठिकाणी जाहीर करत आहोत आणि या ठिकाणी ज्या ठिकाणी कमान आता आहे त्या ठिकाणी वाहतुकीला थोडी रहदारी थोडा अडथळा येतो, अडथळा निर्माण होतो. त्यासाठी पुढच्या भागामध्ये जेणेकरून ही कमान देखील मोठी होईल आणि वाहतूक देखील सुरळीत होईल अशा पद्धतीने ही कमान करण्याचा आज या ठिकाणी मी आदेश दिलेला आहे. लवकरच या ठिकाणची ही कमान जी आहे त्या दुसऱ्या ठिकाणी अगदी चांगल्या स्वरूपात आपल्याला पाहायला मिळेल.
या पाहणीदरम्यान माजी नगरसेवक सुहास लटोरे, अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, शहर अभियंता रमेश मस्कर, प्रजासत्ताक सामाजिक सेवा संस्थेचे दिलीप देसाई, स्ट्रक्चर ऑडिटर हडकर, अविनाश कामते यांच्यासह पालिकेचे अधिकारी उपस्थित होते.